नमस्कार. ए I Grok हे एक ॲप्लिकेशन आहे, अर्थात मानवनिर्मित रोबोट. याला आपण कोणत्याही क्षेत्रातील प्रश्न विचारले तरी तो उत्तर देतो. कधी याच्या उत्तराने वाद निर्माण होतो तर कधी चांगली माहिती मिळते, याची कल्पना आपल्याला असेल. ज्यावेळेस हे सुरू झालं त्यावेळेस लोकांनी त्याला अनेक क्षेत्रातील वेगवेगळे प्रश्न विचारले, तसे उत्तरही ग्रोककडून देण्यात आले. त्यातही सरकार आणि हिंदू धर्म याविषयी लोकांनी विचारलेले प्रश्न आणि ग्रोकने दिलेले उत्तर यावर खूप चर्चा झाली. काही लोकांनी याचा आधार घेत हिंदू धर्मावर टीका केली की Grok हे हिंदू धर्माची पोलखोल करत आहे, हिंदू धर्माचं खरं रूप दाखवत आहे आणि हा धर्म काल्पनिक आहे अशा प्रकारे. त्यामुळे Grok हे हिंदू धर्मविरोधी आहे असा आरोपही त्याच्यावर झाला. आता मात्र एका मुस्लिम व्यक्तीने त्याला एक प्रश्न विचारला की जर तू माणूस असतास तर कोणता धर्म स्वीकारला असता? इकडचं तिकडचं काहीही न सांगता सरळ उत्तर दे. मग ग्रोकने यावर स्पष्ट उत्तर दिलं की जर मी माणूस असतो तर सनातन धर्म स्वीकारला असता, कारण यातील विविधता, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सत्याचा शोध मला आकर्षित करतो. आपल्याला काय वाटतं, ग्रोकने दिलेलं उत्तर एकदम बरोबर आहे की इतर काही? कमेंट करा.